So, हा.
मला दाखवू नको, मी काय करणार?
अभी तो सबका टाइम आएगा भाई, सबका टाइम.
झोपलो.
अरे तू उठणार राजा सोन्या. बघा नीलू फुले. हाय नीलू.
पॅन्ट घालते, मला दाखवू नको.
ती जागृती भांडी घासते बिचारी यार.
देवा ते बिचारीच.
शिट यार.
मला फोन येते.
सो जागृती भांडी घासते. त्यांचं जेवण झालेलं आहे, जेवण जेवलेले आहे आणि ही फॅमिली जी आलेली आहे. गाईज, कशा तुम्ही सर्व? मस्त ना? मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर फायनली आपण हा व्हिडिओ, हा ब्लॉग का बनवतो आहे तर का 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 थांबा सांगतो. जरा वेट करा. एका पोरीचं ना काम होते, त्याच्यामुळे थांबलोय आपण तिची वेट करत, कारण की हसण्यावरून ती दिसत असेल ना. हा, सो थांबा थांबा, जस्ट अ मिनिट. ठीक आहे, आपण जस्ट क्लिक करूया का कशासाठी आणि कोण आले ते भाई मी तुम्हाला दाखवते भाई.
मी काय बोलत नाही.
आणि व्हिडिओ बनवणार होते पण मी तिकडे जाऊन करणार होते, बट पण तीच फॅमिली आपल्या घरी आल्यामुळे आपल्याला हा छोटासा ब्लॉग त्यांच्यासाठी. ठीक आहे. सो गाईज, ही आहे आमची वहिनी बाई. हाय, हिचं नाव आहे संगीताबाई.
हाय.
हाय संगीताबाई. ठीक आहे. हा संगीताबाईचा पुत्र, याचं नाव आहे नीलू फुले.
vaishu, इंडिकेटर दे जरा तुझा फोनचा.
नीलू बॅग तुटे कोणाची? तुमचीच आहे ना?
माझ
तोडा मग, मला काय करायचं, जाऊ दे, तुटू दे. तर हा बघ- बघा, मी अशी ब्लॉग बनवले ना का लोक अशी तोंड लपवून जातात. काय माहिती यांना काय प्रॉब्लेम होतो बाई, काय माहिती. यांना असं वाटतं बाई फेमस बिमस झाले तर हे माझ्या ब्लॉगला येऊन, असं ह्यांना वाटतं. ठीक आहे, असो. आणि ही तर सगळ्यात बाई, ब- अरे भाई, ती बघ खाली वाकली.
हाय गाईज.
हाईट बघायची, हाईट बघा. ही खलीसारखी आहे बाई, ही बघा. हे भाईची हाईट. ही आहे माझी भाची आणि मी हिची आत्या. कशीच वाटत.
कशावरून?
आणि ही माझ्या बरोबर असायची ते बाई आतू आतू. आणि आता ही बघा मला असं करून बोलायला लागते, हाय vaishu. तरी ही vaishu आहे. ठीक आहे, हा मग माझा फोन असं करू दे, मग तेव्हा ती येईल ना. डिफरन्स बघा हाईटचा यार, कसं वाटतंय असं. मग काय vaishu, आज कशी काय सुट्टी मिळाली?
हा, एक्झाम संपली म्हणून मी आली.
काल येणार होता, त्यांचा प्लॅन कालचा होता यायचा बिचारे, पण काय झालं सांग.
एक्झाम एक्झाम.
राहा वहिनी, उद्याच्या दिवस इकडे ये ना.
vaishu काय करते आता?
मग काय बोलतो
मी बाहेरून ग्रॅज्युएशन करते आणि I T I करत होती,
आणि हा बाय the way, ji live वरची फॅमिली विचारत असेल, हा vaishu तुझा इन्स्टाचा अकाउंट आहे का,
म्हणजे कसं सोमवारी आता तर सुट्ट्याच आहेत ना.
पण मी इन्स्टाला नाही आहे.
मला हाय करा. हा, सो हिचं खरंच अकाउंट नाहीये. जी लोक विचारत होते मी त्यांच्यासाठी सांगते. ठीक आहे, हा व्हिडिओ बघत असाल तर खास त्या लोकांसाठी. पण हिचं इन्स्टाचं अकाउंट नाहीये आणि ही खूप लहान आहे, हाईटने अशी वाटते खूप मोठे, पण पोरगी खूप छोटी आहे यार.
लहान म्हणजे शाळेत पण नाही मी, कॉलेज.
कॉलेज
देवा, इज्जतीचं माझ्या.
लहान आहे पण त्या हाईटने बघा ना किती मोठी वाटते त्याला. काय यार, नाही ना, नाही नाही नाही.
बस ना आता. बोलत बस.
नीलू टाकल्या पहिल्या ह्याच्यात तर आलाय. मी यांचा फेस दाखवणार तुम्हाला, रिव्हील करून दाखवते. हे बघा डोळे बघा, डोळे बघायचे दिसतो ना असं चोरून चोरून बघतोय. हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, उजवा डोळा दिसतो ना, आता बंद केला. हा तोच आहे तो नीलू फुले. ह्याचं नाव नील आहे, हिचं नाव वैष्णवी आहे. आता ही शायनिंग मारत आहे, केस बिसे विंचरते. त्यांना जायचं आता सोनालीकडे, म्हणजे दोन नंबरची आत्तू आहे तिची, तिच्याकडे चालले, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी नेरूळला. ठीक आहे, तर तिकडे पण चला. आता ही खूप वर्षानंतर नाही, आत्ताच आले होते ना मे मध्ये ना, हळदीला हळदीला आणि लग्नासाठी आले होते सुईच्छा.
हा. तीन हा दोन महिन्याने आलो.
तर ही सुईची बायको तर तुम्हाला माहितीच आहे, कुठे गेली ती भांडीवाली बाई, तर ती आहे.
दोन महिन्यानंतर. देवा.
तर त्यांच्या लग्नामध्ये लोक सगळी फॅमिली आली होती आपली. आणि थांबा, ही काहीतरी बोलते का, बोल बाई इकडे ये, कॅमेऱ्यात बोल, ये की इकडे बोल. घाबरतात कॅमेऱ्याला, असं व्हिडिओ काढायला लागले ना घाबरतात ते लोक. आणि इथं तोंडच दाखवत नाही ते बघा. One two three start. हा बघितलं की नाही? अरे भाई देखा, हा बघा सोनं नाही बोलत आहे, चला ठीक आहे. सो आता तुम्ही बघू शकता. ए तुम्ही आज राहणार आहेत ना? राहणार आहे ना आज? मग रात्री येऊ दे तिला, खेळू दे. हा, आणि पुन्हा अजून एक येईल ना छोटासा तरी होईल. हा तिकडून नाही आला तर इकडे आपण इकडे जेवायला येऊ आपल्या घरी.
अजून एक पार्ट ब्लॉग.
ठीक आहे, मग आपण तिकडे जेवण करूया. Okay Bye.
bye.
गोरी कोण आहे मला सांगायला वैशू की मी? मी ही गोरी आहे, ही गोरी आहे. ते वैशूपेक्षा पण टाली ही आहे यार. पण या सगळ्या सेम दिसतात ना, सेम सेम दिसतात. म्हणजे ही छोटी आहे ना, ही संगीता आहे ना, ही तेव्हाची संगीता आहे.
बहिणी बहिणी आहोत.
हे बघा, है ना, मी बघितलं, छोटी बहीण आहे, ही मोठी आहे.
माझी लहान ए ती मोठी बहीण आहे. हा.
ही बघा, ही छोटी बहीण आहे.
हा.
असू शकतो बाई, सांगू शकत नाही.
अरे बंद कर, पॅन घाला.
नाही नाही, मी असंच ठेवणार यार. ह्याला पॅन्ट चेंज करायचं ना, मगाशी बोलला होता तुमचं होईपर्यंत माझं पटकन होईल, पण ह्याला आपण पॅन्ट घालूनच द्यायची नाही, बसू दे तसंच त्याला बोंबलत, बस तसंच. सो भाई आपला भाचा येणार आहे आज नाश्ता करायला, आपण बोललेला आहे नाश्त्यासाठी, तर येतोय. अच्छा तो मला मिसळ बनव म्हणून, तर आपल्या इकडे मिसळ रेडी झालेली आहे. सो इथे बघू शकता. ठीक आहे, मिसळ बनवून रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करूया आणि छान बघूया कसा रिव्ह्यू येतोय, कशी झाले, काय झाले ते. ठीक आहे, तर आपण त्यालाच विचारूया आणि आता खायला सुरुवात करूया. चला तर मग गाईज. ठीक आहे, ये आहे अपना मिसळ. हे सेकंड अटेम्प्ट आहे, मी पहिला एकदाच बनवली होती आणि आज दुसऱ्यांदा. That's it है ना
हा बनवली
नाही.
एकदा.
दीदी, गुड्डी दीदी, मी, पप्पा.
निर्वी खाते आहे. अरे नीलू, नीलची ही होते ना.
मस्त.
कसं आहे? अरे तोंड इकडे तर कर भाई.
मस्त बोललो ना.
हा बोला ना मस्ता. नीलची मम्मी छान आहे. नीलू, ही एक नीलू आणि तो एक नीलू, दोघांचा बर्थडे पण सेम डेटला. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. मी पण आता खायला घेते, सुरुवात करते. चला बाय, thank you.